मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेचा निकाल जाहीर. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेचे तालुकास्तरीय मूल्यमापन करण्यात आले आहे. तालुका स्तरावर जिल्हा परिषद व्यवस्थापनाच्या शाळामध्ये प्रथम क्रमांक जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा विठोली यांनी पटकावला आहे, तर दुसरा क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरोली, तिसरा क्रमांक जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा फुलउमरी यांना मिळवला आहे मिळाला आहे. खाजगी व इतर व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये प्रथम क्रमांक बियॉन्ड ट्राईब इंग्रजी शाळा माहुली, दुसरा क्रमांक L S P M high school Dhamani Manora आणि तिसरा क्रमांक वामन महाराज कन्या विद्यालय कोलार यांनी पटकावला आहे, अशी माहिती गट शिक्षणाधिकारी अनिल पवार यांनी दिली आहे. या विजेत्या शाळांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. याकरिता शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. गजानन पंडितकर, Washim twenty four news, जिल्हा प्रतिनिधी.